दिगे साहेबांचं नाव तुम्हाला घ्यावंच लागणार आणि काय फेकाफेकी करताय दिगे साहेब होते तेव्हा फक्त जिल्हा प्रमुख पद होत आणि शिवसेना नेता पद होत प्रमुख असताना आपण अनंत करे यांना दिगे साहेबांना विरोध करण्याकरता उपनेते नेमलं होतं काढा इतिहास सामनामध्ये बोरुगिरी बोरू बांधरगिरी करत होतात आपण काय खोट सकाळी उठून घुमताय पत्रकारांना खोट सांगताय दिगे साहेबांपेक्षा उपनेत्याचा फोटो मोठा लावा म्हणून मातोश्रीवरनं आपणच आदेश देत होतात ना आपले नेते साहेब जिल्हा प्रमुख असताना अनंतरे यांना उपनेते आपण का केलं याचं उत्तर आपण द्या दिगेसाहेबांना किती छळ केला किती मानसिक त्रास दिला ज्या अनंतरे यांना दिगे साहेबांनी महापौर केलं त्यांना त्यांच्या डोक्यावर आणून बसवण्याचं काम आपण सर्व मंडळींनी केलेलं ठाणेकर के विसरलेले नाहीये तुमचा सर्व लेखाजोखांनी सकाळी खोटं काही सांगताय त्यावेळी इतर पदं नव्हती कारा माहिती